स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या मारेकरींना तात्काळ अटक करा देशमुख समाज कारंजा बांधवांची मागणी मत्सजोग तालुका केज जिल्हा बीड गावातील सरपंच संतोष देशमुख यांची अत्यंत निर्दयीपणे हत्या करून त्यांना जिवे मारून टाकण्यात आले त्यांची झालेली हत्या ही संपूर्ण मानव जातीला कालिमा फासणारी व महाराष्ट्राच्या संस्कृतीला शोभणारी आहे तसेच संतोष देशमुख यांना झालेल्या मारण्याचा व्हिडिओ व फोटो अंतकरणांना वेदना देणारे आहेत महाराष्ट्राची भूमी ही शांत आणि संस्कृतीने ओळखली जाते त्यामुळे अशा घटनेमुळे महाराष्ट्रातील कायदा व सुव्यवस्थेला आव्हान देणारी आहे अशा घटना जर सत करत असेल तर सर्वसामान्य कायद्याचा विश्वास कसा टिकून राहील त्यामुळे त्यांच्या मारेक्यांना तात्काळ अटक करून असे निवेदन सकल देशमुख समाज कारंजा यांनी तहसीलदार कारंजा यांना निवेदन दिले त्यावेळी पंचायत समिती कारंजा सभापती प्रदीप बापू देशमुख शीतल देशमुख विजयराव देशमुख रोशन देशमुख रंजितराव देशमुख अशोकराव देशमुख प्रभाकरराव देशमुख शिवाजीराव देशमुख कृष्णा देशमुख अक्षय देशमुख आश्विन देशमुख गणेशराव देशमुख गजाननराव देशमुख सवेद जगताप श्रेयस देशमुख अमोल देशमुख सुधीर देशमुख उद्यराव देशमुख गजाननराव देशमुख विश्वासराव देशमुख राव देशमुख काशीराम देशमुख रविन्द्र बापू किरणराव देशमुख रमेश देशमुख सर्व सर्वे प्रामुख्याने उपस्थित होते प्रतिनिधि अब्दुल अजीज न्यूज 24 आपकी आवाज दिनांक सव्वीस डिसेंबरला मसाजोग येथील श्री संतोष देशमुख यांचे जे हत्याकांड झाले त्या था हत्याकांडाचा जाहीर निषेध करण्यासाठी कारंजा तालुक्यातील समस्त देशमुख परिवार हा समाज या ठिकाणी तहसीलवर तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यासाठी एकवटलेला आहे त्या संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना योग्य ती शिक्षा करण्यासाठी आम्ही सर्व देशमुख समाज या ठिकाणी एक निवेदन तहसीलदार साहेब यांना या ठिकाणी देत आहे म्हणून आम्ही सर्व कारंजे तालुक्यातील सर्व समाज बांधव या घटनेचा जाहीर निषेध करून त्या प्रकरणाची सखोल चौकशी करून मारेकऱ्याला शिक्षा होईपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही असा इशारा आम्ही शासनाला या सभेच्या वतीने किंवा या निवेदनाच्या वतीने आम्ही देत आहोत